नमस्कार मित्रांनो, खूप खूप स्वागत आहे तुमचं आपल्या या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे कशा प्रकारे आपल्याला A B C I D जो आहे तो क्रिएट करायचा आहे. अ, बऱ्याच दिवसांपासून आपला त्याच्यावर टॉपिक चालला होता की सर कशा प्रकारे जे आहे आपल्याला A B C I D वगैरे बनवायचा. भरपूर विद्यार्थ्यांचे त्याच्यावर प्रश्न वगैरे येत होते की A B C I D कशा प्रकारे बनवायचा आहे सर वगैरे वगैरे. ठीक आहे, तर मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे कशा प्रकारे तुम्हाला A B C I D बनवायचा आणि तो कशा प्रकारे तुम्ही क्रिएट करून जो आहे तुम्ही ते आपल्या स्टडी सेंटरला किंवा युनिव्हर्सिटीला देऊ शकता. त्यामध्ये तुम्हाला जे आहे तुमचे जे काही तुमचे एज्युकेशनल जे काही पॉईंट्स वगैरे असतील ते त्याच्यामध्ये तुमच्या अकाउंटमध्ये जमा होणार. जसं तुमच्या बँक अकाउंटमध्ये पैसे जमा होतात तसे तुमचे ते academic bank of credit म्हणतो आपण त्याला, त्या ए बी सी I डीमध्ये त्या बँकेमध्ये तुमच्या अकाउंटमध्ये काही पॉईंट्स वगैरे जमा होतात, असं तुम्ही जे काही कोर्स वगैरे करता ते. ठीक आहे, त्याचे सविस्तर डिटेल जे आहे आपण ते नंतर बघूया पुढच्या व्हिडिओमध्ये की कशा प्रकारे आपल्याला त्याचे फायदे वगैरे होणार आहेत वगैरे वगैरे. ठीक आहे, परंतु सध्या आपल्याला जे आहे की ए बी सी I डीचा कसा बनवायचा ते आपण याच्यामध्ये बघणार आहे. तर मी A B C I D कसा बनवायचा यावर मी ऑलरेडी व्हिडिओ म्हणजे आता तुम्हाला मी सांगणार आहे समोर कशा प्रकारे. मी एक ऑलरेडी एक व्हिडिओ बनवला होता मागच्या वर्षी लॅपटॉपवरती की तुम्ही वेबसाईटवरून कशा प्रकारे करू शकता DigiLockerच्या वेबसाईटवरून. सर्वांना एक रिक्वेस्ट करा करत आहे मी सगळ्यांना, मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये एक लिंक दिलेली आहे एका ॲप्लिकेशनची ज्याचं नाव आहे DigiLocker, तुम्हाला सर्वांना माहिती असेल. त्या DigiLockerवरून तुम्ही जे आहे तुम्ही त्याच्यावरती अकाउंट बनवू शकता. कशा प्रकारे अकाउंट बनवायचं ते देखील मी तुम्हाला सांगितलेलं आहे आणि कशा प्रकारे तुम्हाला अप्लाय करायचं आहे तुमच्या ए बी सी I डीसाठी ते सुद्धा सांगितलेलं आहे. त्याच्यामध्ये बघा दोन प्रकारे तुम्ही रजिस्ट्रेशन करू शकता, नवीन विद्यार्थी आणि जुने विद्यार्थी. जुने विद्यार्थी म्हणजे ज्यांच्याकडे पी आर एन नंबर आहे आणि नवीन विद्यार्थीमध्ये ज्यांच्याकडे पी आर एन नंबर नाही त्यांनी नवीन ॲडमिशनचा पर्याय निवडायचा आहे. कशा प्रकारे पर्याय निवडायचा मी ते तुम्हाला समोर सांगितलेलाच आहे. ठीक आहे, त्यानुसार तुम्ही जे आहे त्याच्यामध्ये निवडू शकता. ठीक आहे, आणि तसंच याच्यामध्ये बघा तुम्हाला अजून मी एक सांगितलेलं आहे की जे नवीन विद्यार्थी असतील त्यांनी त्याच्यामध्ये जे आहे तुमचं जे तुमच्याकडे कुठलाही नंबर नसेल, परंतु तुम्ही ज्यावेळेस ॲडमिशन घेता त्यावेळेस तुम्हाला मेसेजवरती जो काही एक एक टेम्पररी रजिस्ट्रेशन नंबर मिळतो तो रजिस्ट्रेशन नंबर जो आहे तुम्ही त्याच्यामध्ये अप्लाय करू शकता. ठीक आहे, आणि तसेच जे जे विद्यार्थी जुने असतील तर त्यांच्याकडे ऑलरेडी जे आहे तुमच्याकडे पी आर एन नंबर असेलच, बरोबर, तर तुम्ही पी आर एन नंबर टाकू शकता. आणि तुमचं खाली जे आहे तुमच्या DigiLockerचं ॲप्लिकेशनची लँग्वेज जर इंग्लिश असेल तर तुम्हाला इंग्लिशमध्ये सर्च करायचं आहे, तुमच्यासाठी यशवंतराव चव्हाण सर्च करायचं आहे. आणि ज्या विद्यार्थ्यांनी हिंदी किंवा मराठी ॲपची लँग्वेज निवडली असेल तर त्यांनी मराठीमध्ये किंवा हिंदीमध्ये सर्च करायचं आहे यशवंतराव चव्हाण. ठीक आहे, त्यानंतर तुम्ही ते सिलेक्ट करू शकता. मित्रांनो, तुम्ही ज्यावेळेस सुरुवातीला DigiLocker ॲप ओपन करता त्यावेळेस तुम्हाला अशा प्रकारचे काही तिथं दिसते. तुम्हाला बघा इथं बरेच काही ऑप्शन दिसतील, परंतु तुम्ही हे तेव्हाच ॲक्सेस करू शकता जेव्हा तुम्ही ॲपमध्ये लॉग इन करसाल, ठीक आहे, किंवा साईनअप करसाल. तुम्हाला गेट स्टार्टेडवर क्लिक करायचं आहे. गेट स्टार्टेडवर तुम्ही क्लिक करू शकता. तुमच्याकडे जर का ऑलरेडी DigiLockerचं अकाउंट असेल तर तुम्ही साइन इन करू शकता. तुमचा मोबाईल नंबर आणि ओ टी पी टाकून तुम्ही लॉग इन करू शकता किंवा तुमचा युजरनेम, तुमचा आधार नंबर टाकून लॉग इन करू शकता. परंतु तुमच्याकडे अकाउंट नसेल तर तुम्हाला काय करायचं, क्रिएट अकाउंटवर क्लिक करायचं आहे. हे सगळ्यात बेस्ट पर्याय आहे. तुमचं आधार कार्डवर जे नाव असेल ते तुमचं नाव टाकायचं आहे. तुमची जन्मतारीख टाकायची आहे जी काही तुमच्या आधार कार्डला असेल ती. तुमचं मेल आहे का फिमेल ते सिलेक्ट करायचं आहे. तुमचा मोबाईल नंबर टाकायचा जो आधारशी लिंक असेल. ईमेल I D टाकू शकता. तुम्हाला एक सहा अंकी नंबर क्रिएट करायचा. फॉर एक्झाम्पल तुम्ही तुमच्या मोबाईलचे सहा अंक टा टाकू शकता किंवा तुमच्या आधारचे सहा अंक तुम्ही टाकू शकता किंवा तुम्हाला आता कुठलाही जो नंबर पाहिजे तो तुम्ही इथे टाकू शकता, एक पासवर्ड सिक्युरिटीसाठी. ठीक आहे, तुम्हाला सबमिटवर क्लिक करायचं आहे. तुम्हाला एक ओ टी पी येईल, त्या ओ टी पी टाकायचा, तुमचा अकाउंट जो आहे सेट होऊन जाईल. ठीक आहे, नंतर तुम्हाला काय करायचं, साइन इनवर क्लिक करायचं आहे. तुमचा मोबाईल नंबर टाकायचा जो तुम्ही दिला असेल किंवा तुमचा आधार नंबर टाकायचा जो तुम्ही रजिस्टर करताना टाकला असेल. आधार नंबर टाकायचा आहे, तुम्ही त्यावर नेक्स्टवर क्लिक करून तुम्ही जे आहे सेम तुम्हाला एक ओ टी पी येईल. ठीक आहे, तो जो तुम्ही सहा अंकी नंबर क्रिएट केला असेल, एक पा पासवर्ड क्रिएट केला असेल, तो पासवर्ड तुम्हाला याच्यावर टाकायचा आहे. ठीक आहे, तुम्ही त्याच्या प्रकारे लॉग इन करू शकता.
एक बेस्ट पर्याय आहे. त्याच्यानंतर तुम्हाला जी समोरची प्रोसेस आहे ती मी आता तुम्हाला सांगतो. त्यामध्ये तुम्हाला लॉग इन करायचं आहे आणि वरती सर्च करून तुम्ही त्याच्यावरती तुम्ही जे आहे तुमचा A B C I D वगैरे बनवू शकता. DigiLocker जे ॲप आहे तुमच्या फोनमध्ये लॉग इन करायचं आहे. इथे बघा तुम्ही अशा प्रकारे लॉग इन करता. लॉग इन केल्यानंतर तुम्हाला बघा याच्यावरती यायचं आहे होमवरती. जसं तुम्ही होमवरती येता बघा तुम्हाला इथं वरती बरेच सारे ऑप्शन मिळतील. इथे बघा तुम्हाला खाली यायचं आहे. इथे तुम्हाला काही बघा न्यू इन DigiLocker सर्व्हिसेस किंवा तुम्हाला काय करायचं आहे इथं सर्चवरती क्लिक करायचं आहे. इथे बघा तुम्ही सर्चवर क्लिक केलं, खाली सर्चवरती क्लिक केलं, तुम्हाला वरती बघा इथे सर्च ऑप्शन येते. इथे बघा तुम्हाला फक्त काय करायचं आहे ए बी सी असं तुम्हाला एवढं सिलेक्ट करायचं आहे. तर मी बघा इथे फक्त ए बी सी सिलेक्ट करतो बघा. तर ए बी सी सिलेक्ट केल्यानंतर बघा इथे बघा अपार किंवा A A B C I D असा एक याच्यामध्ये ऑप्शन येतो. ठीक आहे, अपार किंवा A B C I D यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथे आले बघा तुमचं नाव येईल. ठीक आहे, तर तुम्हाला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, ज्याला A B C I D बनवायचं आहे त्याचंच नाव इथं आलं पाहिजे, म्हणजे तुम्हाला त्याच व्यक्तीच्या नावाने इथं अकाउंट बनवता आलं पाहिजे. ठीक आहे, तरच ते काम करेल. तर तुम्हाला काय करायचं बघा इथं तुमचं नाव आहे, इथे बघा तुमचं इथं तुमची डेट ऑफ बर्थ आहे आणि खाली बघा आयडेंटिटी टाईप आहे. ठीक आहे, तुम्हाला आयडेंटिटी टाईपवर तुम्हाला काय करायचं आहे, Provisional APAAR roll number, register roll number, new admission. ठीक आहे, तर बघा तुम्ही आता फर्स्ट टाईम याच्यावरती अप्लाय करता बरोबर, त्यामुळे तुम्हाला काय करायचं इथं न्यू ॲडमिशनवर क्लिक करायचं आहे. जर समजा तुमच्याकडे पी आर एन नंबर वगैरे असेल, म्हणजे जे एक्झिस्टिंग युजर असतील, फॉर एक्झाम्पल जसं की आता जे सेकंड इयर थर्ड इयरला विद्यार्थी असतील त्यांनी काय करायचं तर इथं रजिस्ट्रेशन नंबरवरती क्लिक करायचं आहे. रजिस्ट्रेशन नंबरवर यायचं आहे, तुम्हाला तुमचा पी आर एन नंबर टाकायचा. तुमचा पी आर एन नंबर काय असेल, फॉर एक्झाम्पल जो काही दोन हजार बावीसपासून असेल किंवा जो काही तुमचा पी आर एन नंबर असेल तो पी आर एन नंबर तुम्हाला टाकायचा आहे. पी आर एन नंबर टाकल्यानंतर बघा तुम्हाला खाली काय करायचं आहे, ॲडमिशन इयर. तुम्ही ॲडमिशन केव्हा घेतलं, तुमच्या पी आर एन नंबरला बघा सुरुवातीला असते दोन हजार बावीस तेवीस चोवीस, तर ते तुमचं इथं टाकायचं आहे. तुम्ही ॲडमिशन केव्हा घेतलं, दोन हजार बावीसला घेतलं, तेवीसला घेतलं, ते तुम्हाला टाकायचं आहे. आणि खाली बघा तुम्हाला सर्वात महत्त्वाचं आहे इन्स्टिट्यूट नेम, तर तुमचं इन्स्टिट्यूट कुठलं आहे ते तुम्हाला टाकायचं आहे याच्यामध्ये. ठीक आहे, तर तुमचं इन्स्टिट्यूट कुठलं आहे बघा, आता जे ओपन युनिव्हर्सिटीवाले असते आपले विद्यार्थी यशवंतराव चव्हाण, ठीक आहे, त्यांनी काय करायचं बघा इथं ओपन युनिव्हर्सिटी असं सर्च करायचं आहे. ओपन युनिव्हर्सिटी असं सर्च केलं की तुम्हाला इथं भरपूर काही स्टडी सेंटर जे काही कॉलेज आहे ते तुम्हाला इथे शो होतील. ठीक आहे, त्यामध्ये बघा तुम्हाला यशवंतराव चव्हाण जे विद्यापीठ आहे ते तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. तर काय करायचं बघा तुम्हाला इथं यशवंतराव डब्ल्यू सर्च करायचं, बघा इथं आलेलं आहे Yashwantrao Chavan Maharashtra open university select करायचं आहे. तुम्ही ज्या काही कॉलेजला ज्या काही युनिव्हर्सिटीमध्ये असाल ते युनिव्हर्सिटी सिलेक्ट करायची. पुण्यामध्ये असाल तर पुरा पुण्याची तुम्हाला S P P U search करायची आहे. अमरावतीमध्ये असाल तर तुम्हाला Sant Gadgebaba S G P U select करायची आहे. ठीक आहे, त्यानुसार तुम्ही याच्यामध्ये करू शकता. नंतर हे पूर्ण माहिती भरली, तुमचा पी आर एन नंबर टाकायचा इथे. जर समजा तुम्ही पी आर एन नंबर नसेल, तुमचं नवीन ॲडमिशन असेल तर तुम्हाला इथं न्यू ॲडमिशनवर क्लिक करायचं. ठीक आहे, न्यू ॲडमिशनवर क्लिक करायचं. आयडेंटिटी व्हॅल्यू इथं जे काय असेल तर तुम्हाला इथं काय करायचं बघा, तुमचा जो काही प्रोव्हिजनल I D असेल, तुम्ही फॉर्म जर भरला असेल ॲडमिशनसाठी तर तेव्हा बघा तुम्हाला तिथे एक I D मिळतो, तुम्हाला त्याच्यामध्ये जो एक प्रोव्हिजनल I D मिळतो तो ते तुम्हाला त्याच्यामध्ये टाकायचा आहे. तर तो तुम्हाला ते टाकायचा आहे न्यू ॲडमिशनवर क्लिक करून. जर समजा तुमच्याकडे कुठलाही I D वगैरे नसेल तर तुम्हाला बेस्ट पर्याय आहे त्याच्यावरती तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला फक्त तिथं दोन हजार तेवीस चोवीस तुमचं जे काही ॲडमिशन इयर असेल ते टाकायचं आहे. समजा तुमचे तुम्ही जर ॲडमिशन दोन हजार तेवीसला घेतलं असेल तर तिथं तुम्हाला दोन हजार तेवीस टाकायचं. ठीक आहे, जर चोवीस चोवीसला घेतलं असेल तर दोन हजार चोवीस टाकायचं. परंतु तुम्ही जर का अगोदरचे असाल एकवीस बावीस वीस सोळा सतरा या वर्षात तुमचं ॲडमिशन असेल तर तुमच्याकडे पी आर एन नंबर असतोच, तर तो पी आर एन नंबर तुम्हाला टाकायचा आहे, तुमचा जो काही पी आर एन नंबर असेल. ठीक आहे, नाही टाकला तर हरकत नाही आहे, परंतु इथं जी व्हॅल्यू आहे ती टाकायची आहे. नवीन ॲडमिशन असेल तर तुम्ही अकॅडमिक इयर तुमचं जे काही ॲडमिशन इयर असेल ते टाकू शकता, परंतु जे काही जुने विद्यार्थी असतील तर त्यांना मात्र पी आर एन नंबर टाकणं कंपल्सरी आहे. नंतर तुमचं ॲडमिशन इयर टाकायचं, तुमचं इन्स्टिट्यूट सिलेक्ट करायचं, यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र ओपन युनिव्हर्सिटी. ठीक आहे, तर तुम्हाला ते टाकायचं आहे. आणि अजून एक गोष्ट सांगतो, ज्या विद्यार्थ्यांनी DigiLockerची लँग्वेज जी आहे ती मराठी ठेवली असेल, आता जसं की माझ्या DigiLockerची लँग्वेज जी आहे ती इंग्लिश आहे. बघा सेटिंगमध्ये गेलो आपण, इथे लँग्वेज बघा, लँग्वेज इंग्लिश आहे. तर जे विद्यार्थी हिंदी किंवा मराठी करतील तर अशा विद्यार्थ्यांनी ज्यावेळेस तुम्ही कॉलेज सिलेक्ट करता त्यावेळेस तिथे तुम्हाला मराठीमध्ये किंवा हिंदीमध्ये सर्च करायचं. जर तुम्ही इंग्लिशमध्ये असाल तुम्हाला इंग्लिश येणार नाही. जी ॲपची लँग्वेज असेल त्याच लँग्वेजमध्ये तुम्हाला इथं A B C I D select करायचं आहे. त्याच्यानंतर बघा तुम्हाला अशा प्रकारचा तुमचा A B C I D जो आहे तो तुम्हाला शो होऊन जाईल. ठीक आहे, बघा अशा प्रकारचा A B C I D आहे. सो सेम तुमच्या आधार कार्डसारखा असतो हा. बघा A B C I D आहे, हा क्यू आर कोड आहे. तर अशा प्रकारे तुम्ही जे आहे तुमचा A B C I D वगैरे बनवू शकता. एकदम सोपा आहे, काही अवघड नाही आहे. तर मित्रांनो आशा आहे तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल आणि ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला एकदम क्लिअर झाला असेल की कशा प्रकारे तुम्हाला जे आहे त्याच्यामध्ये D A B C I D वगैरे बनवायचं आहे. ठीक आहे, तर मी A B C I D कसा बनवायचा आहे ते तुम्हाला आज स्पष्टपणे सांगितलेलं आहे. मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं मी लॅपटॉपवरती कशा प्रकारे क्रिएट करायचं आहे. तुमच्याकडे वेबसाईट वगैरे आहे गव्हर्नमेंटची, त्या वेबसाईटवर तुम्ही रजिस्ट्रेशन करून जे आहे तुम्ही A B C I D बनवू शकता. आज मी तुम्हाला मोबाईलमध्ये सांगितलेलं आहे कशा प्रकारे तुम्ही मोबाईलमध्ये बनवू शकता. ठीक आहे, तर तुम्ही कुठल्याही ॲप अँड्रॉइड असेल किंवा I O S असेल तर त्यामध्ये तुम्ही तुम्ही सर्च करून वगैरे करू शकता, जी प्रोसेस मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलेली आहे. ठीक आहे, तर मित्रांनो भेटूया संध्याकाळच्या लाईव्हमध्ये, तोपर्यंत बघत राहा, शिकत राहा. जय हिंद, जय महाराष्ट्र.